नमस्कार, माझे नाव पूजा धायगुडे. आजचा माझा व्याख्यानाचा विषय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे सामाजिक न्याय व लोककल्याणाची दूरदृष्टी आणि आजच्या युगातील त्याचे महत्त्व. स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राला एक नव्हे तर दोन दोन राजे देणारा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर, अजिंक्य योद्धा यशवंतराव होळकर, या भारताला फक्त संविधान न देणारे तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तब्बल 29 वर्ष पांढऱ्या गादीवर बसून आदर्श राज्यकारभार करणाऱ्या, ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असं म्हणणाऱ्या आणि त्या सिद्ध करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना प्रथमतः मी वंदन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो कधी इतिहास निर्माण करू शकत नाही आणि तो समाज इतिहास जमा होतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा लोककल्याणकारी इतिहास देखील याच मातीमध्ये इतिहास जमा करण्याचा प्रयत्न केला गेला. पुराणातील गौतम ऋषींची पत्नी अहिल्या आमच्या घराघरापर्यंत पोहोचली, परंतु तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर मात्र आम्हाला आजपर्यंत समजल्या नाहीत. पुराणातील अहिल्याचा गौतम ऋषीच्या शापाने दगड झाला आणि प्रभू श्रीरामाच्या चरणस्पर्शाने उद्धार झाला की नाही हे मला माहीत नाही, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यपत्पर्शाने रामासहित सर्व देवतांचा उद्धार झाला हे मात्र आपल्याला विसरून चालणार नाही. तर कशी होती अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मावेळची परिस्थिती? कशा घडल्या अहिल्यादेवी होळकर? 31 मे 1725 रोजी मराठी वतनदार मानकोजी शिंदे व सुशीला देवी यांच्या घरामध्ये एक कन्यारत्न जन्माला आलं. मोठ्या आनंदानं तिचं नाव अहिल्या असे ठेवण्यात आलं. ही तीच अहिल्या जिने सत्याचा मंत्र आणि विकासाचं तंत्र या मातीमध्ये राबवलं. चूल आणि मूल या समाजव्यवस्थेला जुगारून तब्बल 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. मानकोजी शिंदे हे पराक्रमी लढवय्ये तर होतेच, पण त्याचबरोबर मुत्सद्दी राजकारणी देखील होते. त्यांनी आपल्या मुलीला तलवार कशी चालवावी, भाला कसा चालवावा, घोडा कसा चालवावा हे सर्व प्रशिक्षण दिले. ही सुरुवात होती अहिल्यादेवींच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाची. आजच्या समाजाने देखील हा आदर्श घेतला पाहिजे. आपल्या मुलींना मजबूत, कणखर आणि स्वावलंबी बनवले पाहिजे. आपल्या मुलींना एक वेळ गोल चपाती नाही आली तरी चालेल, परंतु कोणी हात पकडला तर लाथ मारता आली पाहिजे. 1733मध्ये अवघ्या 8 वर्षाच्या अहिल्यादेवी होळकर असताना श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मुलासोबत म्हणजे खंडेराव होळकरांसोबत अहिल्यादेवींचा विवाह झाला. मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनेला भाला कसा चालवावा, तोफा बारदाना कसा चालवावा, युद्ध कसं लढावं हे सर्व शिकवलं. मल्हारराव होळकर म्हणजे विश्वास, मल्हारराव होळकर म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव होळकर म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांच्या पाठीवर आयुष्यभर पडत राहिलेली प्रेमाची थाप. अहिल्यादेवी होळकर यांचे पती महापराक्रमी योद्धा होते, परंतु आपली पत्नी आपल्यापेक्षा शास्त्रामध्ये पारंगत आहे या गोष्टीचा त्यांना अभिमान होता. परंतु काही स्वयंघोषित इतिहासकारांनी त्यांना देखील बदनाम करण्याचा प्रयत्न केला. खरं तर खंडेराव होळकर यांनी अनेक लढायांचे नेतृत्व केले. एवढेच काय, 1754 साली कुबेरच्या लढाईमध्ये एका लढाईचं नेतृत्व करताना, पराक्रम गाजवताना त्यांना वीरमरण आले.
त्यावेळेस पती मेल्यानंतर स्त्रीने सती जावी अशी अमानुष प्रथा होती, पण मल्हारराव होळकर यांच्या सांगण्यावरून अहिल्यादेवी होळकर ह्या सती गेल्या नाही. अहिल्यादेवी होळकर यांचा मुलगा मालेराव यालाही असंच बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला, ज्याप्रमाणे 350 वर्षापूर्वी श्री छत्रपती संभाजी महाराज यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला होता. अरे, हे होळकरांनी राज्य कोणाची गुलामगिरी करून मिळवलं नाही, तर तलवारीच्या पात्यावर व मनगटातील बळावर होळकरांच्या वंशजांनी हे राज्य उभं केलं आहे. हा इतिहास आहे होळकरांचा. अगदी काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काटेवाडपासून कलकत्त्यापर्यंत पूर्ण भारतामध्ये 5000पेक्षा जास्त मंदिरे बांधली, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, कित्येक अन्नछत्रे उभं केली, वाटसरूंसाठी कित्येक विहिरी बारव बांधले, जे आज सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांच्या कल्पकतेचा आणि दूरदृष्टीचा कामाची पावती देतात. यावेळी हिंदुस्थानामध्ये सर्वात जास्त संपन्न राज्यापैकी एक होळकरांचं राज्य होतं. पण असं असताना देखील अहिल्यादेवी होळकरांनी जी मंदिरं बांधली, ज्या धर्मशाळा बांधल्या, जे घाट बांधले, ते राज्याच्या खजिन्यामधून नाही, लोकांकडून गोळा केलेल्या करामधून नाही, तर खाजगी संपत्ती कोशातून. होळकरांच्या राज्याचं एक वैशिष्ट्य होतं, ज्याप्रमाणे मासाहेब जिजाऊ यांचा खाजगी संपत्ती कोश होता, येसुराणी यांचा खाजगी संपत्ती कोश होता, त्याचप्रमाणे मल्हारराव होळकरांनी स्वतंत्र संपत्ती कोश तयार केला होता. परंतु हा वैयक्तिक वापरासाठी न वापरता अहिल्यादेवी होळकर यांनी समाज कल्याणासाठी, लोककल्याणासाठी वापरला. आयुष्यभर अंगावर पांढरी वस्त्रे प्रदान करून फक्त आणि त्याग आणि समर्पण करून लोककल्याण करणाऱ्या अहिल्यादेवी होळकरांना फक्त हातामध्ये पिंड देऊन त्यांना धार्मिकतेच्या चौकटीमध्ये बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु हा त्यांचा लोककल्याणकारी इतिहास आजपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचला नाही. ब्रिटिशांनीच असं लिहून ठेवलंय की अहिल्यादेवी यांचा खाजगी संपत्ती कोश हा 15 कोटींचा होता. यावरून आपण अंदाजा लावू शकतो की होळकरांचं राज्य किती समृद्ध होतं. ब्रिटिश अधिकारी लॉरेन्स असे लिहितात की आदर्श राज्यकर्त्या स्त्रियांचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा अहिल्यादेवी यांचा उल्लेख होईल, कारण पुरुष राज्यकर्त्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज जसे आदर्श होते, त्याचप्रमाणे स्त्री राज्यकर्त्यामध्ये अहिल्यादेवी होळकर या सर्वात आदर्श राज्यकर्त्या होत्या. जगाच्या इतिहासात सर्वाधिक कौटुंबिक संकटे जर कोणत्या राज्यकर्त्यावर आली असतील तर ते अहिल्यादेवी होळकर, कारण अहिल्यादेवी होळकर यांच्या हयातीतच नवरा खंडेराव होळकर यांचे निधन झाले, सासरे मल्हारराव होळकर यांचे निधन झाले, मुलगा मालेराव होळकर यांचे निधन झाले, जावई यशवंत फणसे यांचे निधन झाले. घरामध्ये राज्य करू शकेल असा कर्ता पुरुषच उरला नाही. पण अशा वेळेस एकट्या अहिल्यादेवी होळकरांनी खंबीरपणे राज्य करण्याचा निर्धार केला. पण याच संधीचा फायदा घेऊन गंगोबा चंद्रचूड या नावाच्या दिवाणानं राघोबा पेशव्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रात तो असं लिहितो, होळकरांच्या राज्याचा कोणीही वारस उरला नाही, बाई अबला आहे, एकटी आहे, आक्रमण करून तू हे प्रचंड वैभव असलेले राज्य बळकावून घे. आणि या संधीचा फायदा घेण्यासाठी तत्काळ 30,000ची फौज घेऊन राघोबा पेशवा होळकरांच्या राज्यावर चालून आला. पण अहिल्यादेवी यांची दूरदृष्टी पहा. अहिल्यादेवींनी अगोदरच आपल्या राज्यातील स्त्रियांना शस्त्र अस्त्र चालवायला शिकवले होते, लढाईचे प्रशिक्षण दिले होते आणि 5000 सैनिक स्त्रियांची फौज तयार केली होती.
जगामध्ये, हिंदुस्थानामध्ये स्त्रियांची स्वतंत्र फौज तयार करणारी पहिली महाराणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. यावरून अहिल्यादेवी होळकरांचे विचार किती आधुनिक होते या गोष्टीची आपण कल्पना करू शकतो. पण केवळ तलवार हाती घेऊन चालत नाही, तलवारीबरोबरच बुद्धी आणि चातुर्य असावं लागतं. होळकरांच्या राज्यावर चालून आलेल्या राघोबा पेशव्यांना अहिल्यादेवींनी पत्र लिहिलं. त्यात त्या म्हणतात, मी एक अबलाबाई आहे असं समजू नका. खांद्यावर भाला टाकून तुमच्यासमोर उभी राहील, प्रचंड जड जाईल तुम्हाला. आमच्या पूर्वजांनी खुशमस्करी करून हे राज्य मिळवलं नाही, तर तलवार चालवून हे राज्य उभं केलं आहे. माझे राज्य हिरावून घेण्यासाठी आपण सैन्य घेऊन आलात, पण तुमची ही इच्छा मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. लवकरच आपली भेट रणांगणात होईल. माझ्या आधिपत्याखाली तयार केलेली स्त्रियांची फौज तुमच्यासोबत लढण्यासाठी सज्ज आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जर मी हरले तर मला कोणीही नावं ठेवणार नाही, परंतु जर तुम्ही हरलात तर एका महिलेकडून हरलात म्हणून तुम्हाला जगामध्ये तोंड दाखवायला जागा उरणार नाही. हे अहिल्यादेवी होळकरांचे आक्रमक शब्द ऐकून राघोबा पेशवा निम्मा गार झाला आणि त्यानं अहिल्यादेवी होळकरांना शरण येण्याचा निर्णय घेतला. तत्काळ आपली 30,000ची फौज घेऊन तो परत गेला. शत्रूला रणांगणात पराभूत करण्याऐवजी पहिल्यांदा मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू हा रणांगणामध्ये उभाच राहू शकत नाही. हे मानसशास्त्र अहिल्यादेवी होळकर यांना चांगलंच अवगत होतं. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी, गाजवल्या जिने दिशा दाही, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही. सुखात नांदली आमची जनता, कारण उत्तम शासन तत्वज्ञानी होती अहिल्या राजमाता. अहिल्यादेवी होळकर यांच्या राजकीय कार्याबरोबरच सामाजिक कार्याची देखील संपूर्ण भारतामध्ये दखल घेतली जाते. त्यावेळेस त्यांनी हुंडाबळीचा कायदा आणला, जाचक चालीरूढी यांना बंदी घातली, यातून रयतेची मुक्तता केली. म्हणून अहिल्यादेवी होळकरांचा हा कल्याणकारी इतिहास सर्वांना माहीत असलाच पाहिजे. नवरा मेल्यानंतर अहिल्यादेवी होळकर सती गेल्या नाहीत, जिजाऊ सती गेल्या नाहीत, सावित्रीबाई फुले सती गेल्या नाहीत, तर त्या स्वतःला जाळून न घेता कित्येकांचं आयुष्य त्यांनी उजाळलं. आणि आज त्यांच्यामुळेच आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊ शकतो, स्वावलंबी होऊ शकतो, स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. अहिल्यादेवी होळकर जेवढ्या आदर्श शासक होत्या, त्याचबरोबर त्या आदर्श माताही होत्या. त्या कठोर शासन आपल्या मुलांनाही करत होत्या. मालेराव होळकर यांच्याकडून जेव्हा चुकून रथाचं चाक वासराच्या अंगावर गेलं होतं, त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा त्याला शिक्षा देण्यासाठी अहिल्यादेवी होळकर यांनी पुढाकार घेतला होता. हा आदर्श आजच्या माता भगिनींनी घेतला पाहिजे. जेव्हा आपला मुलगा घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस त्याला सांगितलं पाहिजे की रस्त्यावर चालणारी प्रत्येक मुलगी ही तुझी बहीण आहे, प्रत्येक महिला ही तुझी माता आहे. कारण स्त्रियांचं शोषण करणं हा आपला इतिहास नाही, तर स्त्रियांचं रक्षण करणं हा आपला इतिहास आहे.